जागा वाटपाच्या चर्चा अंतिम टप्प्यात आलेल्या असताना महायुतीमधला मित्र पक्ष असलेल्या अजित पवार गटानं अधिक जागांची मागणी केली आहे. शिवसेना शिंदे गट आणि आपली राजकीय ताकद जवळपास समसमान असल्यामुळं शिंदे गटा इतक्याच जागा आपल्याला मिळायला हव्यात अशी मागणी अजित पवारांनी केली. पाहूयात हा रिपोर्ट.
अजित पवार गटाला हव्यात समसमान जागा. राज्यात आमचीही शिंदे गटा इतकीच ताकद. भुजबळांच्या दाव्याने चर्चेला उधाण.
त्यामुळे सरासर विचार करता जे आहे किंवा त्यांच्याप्रमाणेच आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे.
आगामी लोकसभेसाठी जागा वाटप करताना भाजपाची चांगलीच कसरत होणार आहे, कारण जितक्या जागा शिंदे गटाला तितक्याच जागा आम्हाला मिळाव्यात अशी नवीन मागणी अजित पवार गटानं केली आहे. सध्या सत्तेत आम्ही समसमान वाटेकरी आहोत, मग महायुतीतही समान वाटा मिळायला हवा अशी अजित पवार गटाची भूमिका आहे. महायुतीत सहभागी असलेल्या पक्षांपैकी भाजपाकडे 21 आणि शिंदे गटाचे 13 खासदार आहेत. तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, श्रीनिवास पाटील आणि सुनील तटकरे असे एकूण 4 खासदार आहेत. त्यापैकी फक्त सुनील तटकरे हे अजित पवार गटात असले तरी महायुतीच्या जागा वाटपात शिरूर, बारामती आणि सातारा या 3 जागाही अजित पवार गट मागणार हे निश्चित. पण लोकसभेचं जागा वाटप करताना फक्त खासदार संख्या न पाहता विधानसभेतल्या आमदारांची संख्याही लक्षात घेण्याची गरज अजित पवार गटाकडून व्यक्त करण्यात येते आहे. सध्या भाजपाचे 105 आमदार आहेत. Eknath shinde यांच्या शिवसेनेचे आणि मित्रपक्ष असे जवळपास 50 आमदार आहेत, तर अजित पवार गटाचे 43 आमदार आहेत. विधानसभेतलं आमदारांचं हे बळ लक्षात घेतलं तर राज्यात जवळपास शिंदे गटा इतकीच आमची ताकद असल्याचा युक्तिवाद अजित पवार गटाकडून करण्यात येतोय आणि त्याच आधारे जागा वाटप केल्यास आपल्याला न्याय मिळू शकेल असं अजित पवार गटाचं म्हणणं आहे. तर अजित पवार गटाच्या या मागणीवर भाजपानं सावध प्रतिक्रिया दिली आहे.
जवळपास जेवढे शिंदे गटाचे आमदार आलेले आहेत तेवढेच जवळपास अजितदादा पवार गटाचे सुद्धा आमचे सुद्धा आमदार आलेले आहेत. त्यामुळे सरासर विचार करता जे आहे किंवा त्यांच्याप्रमाणेच आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे.
पक्षामध्ये ही मागणी होत असतं. भाजपाचे कार्यकर्ते म्हणतात ही जागा आम्हाला द्या, ती जागा आम्हाला द्या, पण शेवटी एक प्लॅटफॉर्म आहे आता, तो रस्त्यावर नसतो हा प्लॅटफॉर्म. जेव्हा तीन नेते आणि आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल तो प्लॅटफॉर्म आहे खरा, त्या प्लॅटफॉर्मवर सांगायचं आहे.
जानेवारी महिन्यात जागा वाटपासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते अमित शहांची भेट घेणार आहे. शहांसोबतच्या या बैठकीनंतर महाराष्ट्रातल्या महायुतीतल्या घटक पक्षांचीही बैठक होईल आणि त्यानंतर भाजपा श्रेष्ठींसोबत Eknath shinde, Devendra Fadnavis आणि अजित पवार यांची एक अंतिम बैठक पार पडेल. आता पाहायचं इतकंच की अजित पवार यांची समसमान जागांची मागणी भाजपा पूर्ण करणार का? नाशिकहून अभिजित सोनावणेसह bureau report, Saam TV news.